Ramakrishna Hari Vitthal Keshav. माझ्या <clears throat> सर्व शेळीपालक भक्तजनांना सकाळी सकाळी शुभेच्छा आपल्या भावी जीवनासाठी आणि शेळीपालन, मेंढीपालन किंवा तिची पिल्लं पाळण्यासाठी. आजचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, तुमची गैरसमजूत दूर करणार आहे. आपली देशी पिल्लंसुद्धा, मग ती गावरान मेंढीची असू द्या किंवा गावरान शेळीची असू द्या, थोडक्यात उस्मानाबादी, त्याच्यासाठी उस्मानाबादलाच गेलं पाहिजे असं नाही. आता सर्वकडे जी पिल्लं आहेत ती स सर्व आपल्या महाराष्ट्रामध्ये काळ्या रंगाची मर्यादित कानाची जी पिल्लं आहेत, लक्षात ठेवा, ती सर्व पिल्लं हे आपल्या देशीमध्येच मोडतात, उस्मानाबादीमध्येच मोडतात. तर या पिल्लांची वाढसुद्धा कशा पद्धतीनं पाच महिन्याच्या आत पन्नास किलो होते ते पहा. अगदी उदाहरण प्रूफसह उदाहरण देऊन मी सांगतोय. तर ही पिल्लं पहा अगोदर आणि मग पुढं सांगतो मी. ही पिल्लं तुम्ही पाहिलेली असतील. ही पिल्लं आहेत दोन महिन्याची, बरोबर दोन महिन्याची पिल्लं आहेत ती. याच्यामध्ये काही मेल आहेत म्हणजे नर आहेत, काही मादे आहेत. <clears throat> आता एक महिन्यापासूनच यातील नर एक महिन्याच्या पुढे पिल्लं झाली की एक महिन्याच्या नंतर मादी एकीकड आणि नर एकीकड असं करायचं असतं. या पिल्लामध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की सर्वात दोन महिने झालेत आणि मी सांगितलेल्या ट्रीटमेंटप्रमाणे ही पिल्लं चालू आहेत, म्हणजे यांची ग्रोथ चालू आहे. चांगली चाळीस पन्नास पिल्लं आहेत आणि ही एका शेतकऱ्याची पिल्लं आहेत की जो शेतकरी माझ्यावरती विश्वास ठेवून व्यवस्थितरित्या तो पालनपोषण करत आहे. पहिल्या महिन्यामध्ये पहिल्या महिन्यानुसार, दुसऱ्या महिन्यामध्ये दुसऱ्या महिन्यानुसार, आता दुसरा महिना पूर्ण झाला आहे. दोन महिन्यामध्ये पिल्लांचं वजन मी करायला सांगितलं होतं सर्वात जास्त वजन जे आलंय ते साडेसोळा किलो म्हणजे सोळा किलो धरून चाला, आणि सर्वात कमी वजन जे आलेलं आहे ते साडेआठ किलो म्हणजे आठ किलो जिवंत वजन सांगतोय. पण एक इथं महत्त्वाची गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की साडेआठ ते साडेसोळा किलो दरम्यान सर्व पिल्लं पिल्लांची वजन आहेत. मग कोण पंधरा किलो आहे, चौदा किलो आहे, तेरा किलो आहे, बारा किलो आहे, साडेबारा किलो आहे, दहा किलो आहे. पण इथं मला आवर्जून उल्लेख करावा असा वाटतो, यामध्ये जे सोळा किलोचं पिल्लू आहे ते आईला एकटंच आहे. लक्ष द्या व्यवस्थित, एकटंच जन्माला आलंय ते आईला. त्याचं दोन महिन्यातलं वजन जे आहे ते सोळा किलो आहे आणि जे आठ किलो वजनाचं पिल्लू आहे ते तिळ्यातलं आहे. आता त्याच्या दुसऱ्या दोन साथीदारांची वजनं ही मी मोजायला लावली होती, तर ती वजनं एकाचं बारा किलो आणि एकाचं तेरा किलो अशी भरली. ज्याचं आठ किलो वजन आहे ते सांगतोय बरं का मी. मग आता हे बारा आणि तेरा किती झाले? पंचवीस, आणि हे आठ किलो म्हणजे पंचवीस आणि आठ तेहतीस किलो. त्या शेळीनं किती पिल्लं देणं आवश्यक आहे? एक पिल्लू देणारी शेळी आपल्यासाठी किती घातक ठरते आणि किती तोटेदायक ठरते ते मला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. आणि शेळीपालन का तोट्यात जातं तेही सांगायचं आहे. दोन पिल्लं, कमीत कमी दोन पिल्लं देणारी शेळी ही असावी. आता काही दोन पिल्लं देणाऱ्या शेळींचीही वजनं मी करायला सांगितली होती, तर त्या पिल्लांची वजनं सर्वसाधारणपणे तेरा किलो, चौदा किलो, तेरा किलो, चौदा किलो असे आहेत. म्हणजे ते दोन्हीची जर बेरीज केली तर ती साधारण सत्तावीस किलोपर्यंत होती. म्हणजे दोन दोन पिल्लं देणाऱ्या दोन्ही पिल्लांची किंमत, एका शेळीच्या दोन्ही पिल्लांची वजन साधारण सव्वीस सत्तावीस किलो. तीन पिल्लं देणाऱ्या शेळीच्या पिल्लाचं वजन दोन महिन्यामध्ये तेहतीस किलो आणि एक पिल्लू देणाऱ्या शेळीच्या पिल्लाचं वजन दोन महिन्यामध्ये सोळा किलो. याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की आपणाला दोन किंवा तीन पिल्लं देणारी शेळी आपल्या शेळी पालनासाठी योग्य ठरते.
हे ही गोष्ट जर तुमच्या लक्षात आली असेल तर एक पिल्लू देणारी शेळी, आता जनरली काही काही शेळी असे आहेत, पण आपल्या उस्मानाबादीचं कॅरेक्टर असं आहे, लक्षात ठेवा. क्वचित प्रसंगी सुरुवातीला पहिल्या वेताला एक पिल्लू देते, दोन दोन पिल्लच द्यायला सुरुवात करते, अगदी चांगली जर पाठ व्यवस्थितरित्या सांभाळली तर. परंतु दुसऱ्या वेतापासून तर ती दोन दोन पिल्लं द्यायला म्हणजे अगदी हमखास देते, कमीत कमी दोन पिल्लं तर देते आपली देशी कोणतीही शेळी म्हणतोय. त्याच्यामुळं हे जे तुमचं मत आहे लक्षात ठेवा की बाहेरच्या शेळ्या आणायच्या, बिटलची शेळी घ्यायची, अमक्या जातीची शेळी घ्यायची, तमक्या जातीची शेळी घ्यायची, हे मनातून तुम्ही पूर्णतः काढून टाका. आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो त्या महाराष्ट्रामध्ये ज्या शेळीला आपल्या प्रॉपर मार्केटमध्ये मागणी आहे तेच शेळी पालन करा. कुठलं इकडचं आणायचं तिकडचं आणायचं, सतरा रोग त्या शेळीला असतात आणि त्याच्यामुळं शेळीपालन पूर्णपणे तोट्यात येतं. तर पहिली महत्त्वाची गोष्ट, या उस्मानाबादीला शेळीपालनाची राणी का म्हणतात, आलं का लक्षात? दोन्हीच्याही बाबतीत तिला दूधही तिच्या पिल्लांना पुरेल इथपर्यंत दूध आहे. तीन पिल्लं जर झाली तर दोन पिल्लं तर ती व्यवस्थित सांभाळू शकते. तिसऱ्या पिल्लाला दूध कसं तयार करायचं ते मी सांगितलेलं आहे. पण पण पहिल्या दिवसापासून मी सांगितलेल्या पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थितरित्या लक्ष देऊन हे केलं तर त्यांचं वजन हे वाढतंच, कधीच कमी होत नाही. आता पहिल्या दोन महिन्याचे व्हिडिओ मी दिलेले, तिसऱ्या महिन्यापासून त्यांना खुराक काय चालू करायचा काय नाही, या हा तो त्या शेळीपालकाचा प्रश्न आहे आणि त्याचा व्हिडिओ मी पुढचा जो भाग आहे याच्यानंतरचा लगेच येणारा भाग, तर त्या भागामध्ये देतोय की खुराक आता तिसऱ्या महिन्यामध्ये पिल्लांना काय द्यायचा तो. ओके, झालेली सेवा तुम्हा सर्व भक्तजनांच्या चरणी, माझ्या सद्गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल.